नमस्कार, नर्मदे हर. आपण आता आलो आहे तोरणमाळच्या जंगलात, जिथं चालू असलेल्या वृक्षतोडीचा परिणाम हा बघा. असे इथले रस्ते खचतात आणि अशा पद्धतीनं धोकादायक वाहतूक मग करावी लागते. हा पूल पूर्णपणे वाहून गेला आहे बघा. आपण बघू शकताय झाडांची मुळं किती खोलपर्यंत जाऊन ते रस्त्याची धूप वाचवायचं काम करतात. अतिवृष्टीचा परिणाम अख्खा पूलच वाहून गेला. हा एवढा मोठा रस्ता आहे बघा, एवढा मोठा रस्ता आहे आणि इथे येऊन खलास, हा पूल वाहून गेलेला आहे. निर्वनीकरणाचे हे दुष्परिणाम आहेत. हे बघा, ही सगळी लाकडं तोडा, अजून झाडं, हे बघा झाडं तोडलीत ना, त्याचा दृश्य परिणाम. आपण आता चाललोय बाबरीला. आपली मोटर दुरुस्तीला टाकली होती आपण नंदुरबारला. दोन मोटरपैकी एक मोटर दुरुस्त झाली. देखाड जरा मोटर, जे बिमल मग आहे मोटर, मोटर देखाड दे, नर्मदे मोकर दे, मोटर देखा, देखाड जरा.
नर्मदे हर. पतित्राण. या पिशवीमध्ये
नाही कशाला देखाड जरा.
हे बघा.
बघा, अशी मोटर असते, एक मोटर आणि एक रोटर आहे त्याचा. हां, पंखा हे आपण आता दुरुस्त करून चाललोय.
पंखा.
दिनेश बघा, नर्मदे हर.
नर्मदे हर.
दिनेशला हे बघा, तोरणमाळला तुम्हाला कमीत कमी तीन ते चार माणसं एका गाडीवर बसलेली दिसणारच. पण हा पूल किती धोकादायक आहे बघा. हा पूल जे कोणी सरकारी अधिकारी हा व्हिडिओ बघतात त्यांनी कृपा करून लक्षात घ्या. तोरणमाळला जाणारा, आपण आता कुठल्या गावात आहे? लेगापाणीच्या अलीकडं. ते बघ, ते बघ, शपथ आत्ता गेला असता खाली तो. रात्रीच्या वेळी ना, ज्याला असं माहिती नाही ना, तो मनुष्य शंभर टक्के येणार आणि तिथनं खाली जाणार. एक दुसरी दुसरी महाडची घटना घडण्याच्या मार्गावरती येते.
काला पाणी.
कालापाणी सारखं होण्याची शक्यता आहे. हे कालापाणी गाव आहे हे.
हम्म.
कृपा करून या रस्त्याचं काम करावं ही विनंती. नर्मदे हर.
नर्मदे हर.